अनेकांना रोजगार देणारे, बेघरांना घर देणारे, दातृत्वाचा झरा अखंड वाहत ठेवणारे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कामगार नेते महेंद्र शेठ घरत आज हजारो मान्यवरांनी दिलेल्या पुष्पगंधी शुभेच्छांनी अक्षरशः भारावून गेले. रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर कामगार क्षेत्राबरोबर राजकीय कारकीर्दही महेंद्र शेठ घरत यांची बहरत आहे. यावेळी mahendra gharat यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, लोकसभा निवडणुकीत रायगड आणि thane मतदारसंघात काँग्रेसने महाविकास आघाडीसाठी भरभरून योगदान दिले आहे. आता मात्र कोकण पदवीधर मतदारसंघासाठी माजी आमदार स्वर्गीय मधुशेठ ठाकूर यांचे चिरंजीव ॲडव्होकेट प्रवीण ठाकूर यांना उमेदवारी मिळण्यासाठी आपण पक्षश्रेष्ठींकडे मागणी करणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. महेंद्र शेठ घरत यांच्या वाढदिवसानिमित्त देवकी मीडिया प्रस्तुत मन उधाण वाऱ्याचे या बहारदार कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमात सादर करण्यात आलेल्या अतिसुंदर गीते व नृत्याने वाढदिवसाची रंगत वाढवली. तसेच प्रसिद्ध नृत्यांगना मेघा घाडगे या कार्यक्रमाच्या खास आकर्षण ठरल्यामुळे कार्यक्रमाला चांगलीच रंगत आली.
पदवीधर मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. मागच्या वेळी आम्ही मावळ किंवा रायगडपैकी एक मावळ द्या मागितली, ती मावळ दिली गेली नाही आणि भिवंडी गेली. कोकणामध्ये एकही लोकसभा नाही, एकही विधान परिषद नाही आणि म्हणून ही आता कोकण ही पदवीधर मतदारसंघाची जी आता निवडणूक जाहीर झाली ती काँग्रेसच्या वाट्याला सीट जाते आणि पुढं काय भविष्यात विधानसभेत होईल आम्हाला माहीत नाही आहे. आणि म्हणून ही सीट या कोकणामध्ये स्ट्रॉंग फक्त काँग्रेसची रायगडमध्ये आहे. तिथं आमच्याकडे जिल्हा परिषद मेंबर होते, पंचायत समिती सभापती होते, नगरसेवक होते आणि अशामुळे पंचायत समिती आणि अनेक ग्रामपंचायती आहेत. पण त्याच्यामुळं या जिल्ह्याच्या काँग्रेसला आधार देण्यासाठी रायगड जिल्हा काँग्रेसचे आमचे नेते प्रवीणजी ठाकूर यांना, ॲडव्होकेट प्रवीणजी ठाकूर यांना उमेदवारी मिळावी अशी एकमुखी आपण मागणी केलेली आहे आणि त्यांचा आज आपण ठराव घेतला आहे, ते प्रदेशला जाणार आहेत, त्याच्यासाठी आजची ही बैठक होती.
आरबीएन न्यूजसाठी न्यूज ब्युरो उलवे. राष्ट्रीय कामगार नेते माननीय श्री महेंद्र शेठ घरत यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक न्यू मेरीटाईम अँड जनरल कामगार संघटना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.